बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. फक्त दोनच मिनिटं दिलेली आहेत बोलायला. मला तर खूप बोलायचं होतं. वास्तविक पाहता मी मुंबईवरून खास या जयंतीच्या कार्यक्रमानिमित्ताने इथे आलेलो आहे आणि माझं मनोगत मला व्यक्त करायचं होतं, तुमच्या सर्वांच्या समोर व्यक्त करायचं होतं, कारण माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक का होत नाही हा विषय तुमच्या समोर मांडलेला होता. याच्यावर मला खुलासेवार बोलायचं होतं, परंतु मला फक्त दोनच मिनिटं झालेली दिल्यामुळे मला हा विषय मांडता येण्या येण्यासारखा नाहीये मित्रांनो. परंतु थोडक्यातच तुम्हाला मी सांगेल की आंबेगाव तालुका बौद्ध सेवा संघ या संघाच्या वतीने, त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभा आणि इतर संघटनांच्या वतीने दोन हजार पंधरा पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्ण कृती पुतळा आंबेगाव तालुक्यामध्ये व्हावा असा प्रयत्न आम्ही करत आहोत. या प्रयत्नाला म्हणजे सातत्याने आम्ही त्याचा पाठपुरावा करतो आहोत, परंतु त्याला यश येत नाही, आमची मागणी मान्य होत नसल्या नसल्यामुळे गेल्या वर्षी मंचरमध्ये रास्ता रोको आंदोलन आम्ही केलं होतं. कदाचित आपल्या लोक बऱ्यापैकी लोकांना माहिती असेल, रास्ता रोको आंदोलन केलं होतं. त्या रस्ता रोको आंदोलनामध्ये ते निवेदन स्वीकारायला माननीय तहसीलदार रमा जोशी ताई आल्या होत्या आणि त्यांनी ते निवेदन स्वीकारलं. त्याच्यानंतर लगेच माननीय उप उपविभागीय अधिकारी प्रांत कार्यालयामध्ये आमची बैठक झाली. उपोषण करते आणि दोन शासकीय अधिकारी यांच्यामध्ये बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी आम्हाला जाहीर आश्वासन दिलं की ह्या हा विषय आम्ही लवकरात लवकर मार्गाला मार्गाला लावू. मित्रांनो, दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की या दोन्ही पण शासकीय अधिकाऱ्यांची फक्त आठच दिवसामध्ये बदली झाली. का बदली झाली हे आता मला सांगता येणार नाही किंवा आपण समजू शकता काय असेल ते. ज्या वेळेला आंदोलन झालं त्यावेळेला आंदोलनामध्ये मी जाहीररित्या बोललो होतो की आंबेगाव तालुक्यामध्ये पंधरा वर्ष आढळराव पाटील खासदार म्हणून राहिले होते. गेली पस्तीस वर्ष वळसे पाटील साहेब आमदार म्हणून निवडून येतात, सर्व प्रकारची बहुतेक मंत्रिपद भोगलेली आहेत. इतकंच नव्हे तर सर्वोच्च पद विधानसभेचं हे सुद्धा त्यांनी भोगलेलं आहे. हे फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानामुळे. असं असताना सुद्धा बाबासाहेबांचं स्मारक मात्र ते तालुक्यामध्ये उभं करू शकले नाहीत, ही अतिशय खेदाची गोष्ट आहे. महाराष्ट्रामध्ये एक तालुका असा नसेल की ज्या तालुक्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक नसेल. अपवाद आहे आंबेगाव तालुका, आणि आंबेगाव तालुक्यामध्ये फार नावाजलेले फार मोठे हस्ती आहे तिथे, तरी सुद्धा होऊ शकलं नाही. ही फार खेदाची गोष्ट आहे मित्रांनो. आता गावच्या वळकी गावच्या सरपंचांनी आणि इतर लोकांनी सांगितलं, कार्यकर्त्यांनी वगैरे, की कुठे जर जागा मिळत नसेल तर आम्ही ती जागा इथे देऊ म्हणून. त्यांचा तो मनाचा फार मोठेपणा आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो या बाबतीमध्ये. परंतु वळती गावच का? घोडेगाव सारख्या ठिकाणी शहरामध्ये किंवा मंचर सारख्या ठिकाणी तो पुतळा का होऊ नये? त्याच्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत आहोत. मित्रांनो, घोडेगावमध्ये पुतळा उभा करायचा होता म्हणून आम्ही ती जी ग्रामपंचायत, त्या ग्रामपंचायतीचा ठराव, नो ऑब्जेक्शन ठराव सुद्धा आम्ही घेतलेला होता, तो सुद्धा करून घेतलेला आहे. आणि आमचे सातत्याने प्रयत्न चालू असताना काही विघ्न संतोषी लोकांनी त्याच्यामध्ये विघ्न आणण्याचं काम केलं. मला बोलू द्या आता, बोलू ना. काही विघ्न संतोषी लोकांनी त्याच्यामध्ये विघ्न आणण्याचं काम केलं. मी जाहीरपणे त्याचं नाव घेतो, तो म्हणजे गौतम खरात. गौतम खरात हा माणूस आम्ही जेव्हापासून पुतळ्याची मागणी करतो आहोत, त्यांनी ज्या वेळेला आम्ही रस्ता रोको आंदोलन केलं त्याच वेळेला त्यांनी तीन बाबासाहेब तीन पुतळे अर्धकृती पुतळे बसवण्याची घोषणा केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले आणि छत्रपती शाहू महाराज यांचे तीन अर्धाकृती पुतळे बसवण्या बसवण्याची घोषणा केली आणि लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. ह्या बाजूने हे करत असताना आमचा मात्र प्रयत्न चालू होता, आजही आहे आणि आम्ही याच्या पुढेही तो सातत्याने चालू ठेवणार आहोत. जोपर्यंत इथे पुतळा होणार नाही तोपर्यंत आम्ही आमचा प्रयत्न चालू ठेवणार आहोत. कारण बाबासाहेब आंबेडकर आमची अस्मिता आहे, आमचं अस्तित्व आहे. आज बाबासाहेब नसेल तर आम्हाला कुणीच विचारणार नाही, म्हणून बाबासाहेबांचा पुतळा या ठिकाणी होणं फार गरजेचं आहे मित्रांनो. असं असताना गौतम खरातने गावभेट दौरा सुरू केला. गावभेट दौरा दौरा सुरू केला आणि लोकांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला. जर सत्य वस्तुस्थिती जर या व्यक्तीची तुमच्या समोर जर आणली तर तुम्ही त्याला जोडीनेच माराल, जोडेशिवाय त्याची पूजाच होऊ शकत नाही. प्रत्येक गावामध्ये त्यांचं भरभरून स्वागत झालं असं त्यांनी व्हॉट्सअपवरती टाकलं, त्यांच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या आणि खरं तर त्यांचं स्वागत झालं की नाही झालं मला माहिती नाही, परंतु त्याचं जेव्हा खरं रूप समोर लोकांसमोर येईल ना, आलं असतं ना, तर त्याला जोडे म्हणजे त्याचं स्वागत फुलांनी होण्यापेक्षा त्याचे चपला झाड घालून स्वागत झालं असतं. मित्रांनो, मी हे सगळं जाहीरपणे बोलतोय. आणि आता सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवण्याची त्यांची जी प्रक्रिया सुरू आहे, तर त्यांनी असं घोषित घोषणा केलेली आहे की बाबासाहेब आंबेडकरांचं त्याच्यासाठी पाच एकर जागा आम्ही गायरान जमीन घेणार आहोत. आता मला सांगा, गायरान जमीन काही शहरामध्ये असते का हो? पाच एकर जागा ही कुठेतरी एखाद्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला दिली जाईल आणि तिथं ते संविधान भवन उभं राहील. संविधान भवन उभं राहणं ही शासनाची योजना आहे.
आणि त्या संविधान भवनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एखादा छोटा छोटेखानी पुतळा बसवला म्हणजे काम संपलं. म्हणजे जाणून बुजून इथे पुतळाच होऊ द्यायचा नाही, बाबासाहेबांचं स्मारकच होऊ द्यायचं नाही, अशा स्वरूपाचे प्रयत्न काही समाजद्रोही लोक, आपले समाजद्रोही लोक हे करत आहेत. ह्या याचा तुम्ही भान ठेवा आणि ही जी काय दिशाभूल चाललेली आहे, मी विनंती करेन सगळ्याला, पण कोणालाही तुम्ही असं बळी पडू नका आणि त्यांच्या भूलथापांना हे करू नका, सहकार्य करू नका. मित्रांनो, मी अजून खूप बोलेल, परंतु मला आता तरी मी थोडासा वेळ आपला घेतला, मी सर्वांची क्षमा मागतो. आणि मी पुन्हा एकदा एवढंच विनंती करील की हा पुतळा होईल, होण्यासाठी प्रयत्न चालू आहेत, फक्त योग्य मार्गाने जे चाललेले आहेत त्यांना आपण सर्वांनी सहकार्य करावं एवढीच मी विनंती करतो. आणि मला या आयोजनकर्त्यांनी जे काही दोन शब्द बोलायला संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
विजय असो.